ए शंभू, आज आपल्या साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. तर हा शंभू, आज आपल्या अण्णाभाऊ साठेंच्या जयंती निमित्त दोन शब्द होऊन जाऊ दे.
अरे बाबांनो, त्यांच्यासाठी दोन शब्द काय, दोन लाख शब्द जरी बोलले ना तरी ते कमी पडतील.
हा
हा शंभू बरोबर हाय.
तरी शंभू आपल्या सगळ्या पब्लिक साठी
दोन शब्द तरी होऊनच जाऊ दे.
हो, तर ऐका, आपले विचार, कार्य, प्रतिमा यातून लोककलेला प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे आणि वंचितांच्या व्यथा प्रभावीपणे मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ह्यांनी आयुष्यात एकदम हालाकीची परिस्थिती असतानाही ते पायी प्रवास करून मुंबईला आले आणि त्यांचा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत खूप मोठा भाग आहे. तर एवढंच नाही, रशियाला जाऊन त्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा देखील गायला आणि त्यांची एक छक्कड खूप प्रसिद्ध अजरामर आहे, ती म्हणजे माझी मैना गावाकडे राहिली. आणि तसेच अण्णाभाऊंनी आपल्या बाबासाहेबांवर दोन शब्द बोलले होते, ते म्हणजे ऐका, जग बदल घालून घाव मज सांगून गेले भीमराव. तर बोला जय अण्णा, जय लहुजी.
जय शिवराय, जय भीम.
जय शिवराय, जय भीम.
रान मांगाच हे जागाव, भीमाच्या चरणी लागावं.
रान मांगाचं हे जागाव, भीमाच्या चरणी लागाव.